हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याला कमेंट आली होती की टेंडर भेटल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते, डिपार्टमेंटचा Follow up कसा घ्यायचा. तर आपण या व्हिडिओमध्ये त्या संदर्भातच बोलणार आहे. जेव्हा टेंडर ओपन होतो, टेंडर ओपन झाला आणि आपण त्या टेंडरच्या लिस्टमध्ये L1 आलो, म्हणजे लिस्ट 1ला आलो. एक तर आपण टेंडर प्लस अबोव भरलेला किंवा लेस बिलो भरलेला असलो तर तो आपला टेंडर आपल्याला मिळाला. टेंडर मिळाल्यानंतर आपल्याला त्या डिपार्टमेंटकडून एक कन्फर्मेशन मेल येतो, आपला ऑफिशियल ईमेल ID जो असतो त्याच्यावर, की तुम्ही L1 आलेला आहात, तुम्हाला टेंडर मिळालेला आहे. टेंडर भेटल्यानंतर जर आपण बिलो असलो, लेस असलो, 1 ते 10%च्या मध्ये जर असलो तर आपल्याला 1% ISD भरावं लागते, इनिशियल सिक्युरिटी डिपॉझिट. आणि 10 ते 15% असलो तर 5% एक्स्ट्रा ISD भरावं लागते टेंडर अमाऊंटच्या. ही इन्फॉर्मेशन टेक्निकल डॉक्युमेंट टेंडरमध्ये दिलेली असते. ISD भरण्यासाठी आपल्याला डिपार्टमेंटकडून मेलची किंवा ती मेल किंवा रिक्वेस्ट लेटरची गरज नसते. आपण बिलो असलो, समजा 10%च्या आतमध्ये बिलो आहे, तर 3% झाली ती SD security deposit आणि 1% झाली ही ISD. मग आपल्याला टोटल 4% ही जी अमाऊंट आहे ती एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या नावानं विदिन 8 डे ऑफिशियली आपल्याला ती प्रोसेस करावं लागते. बँक गॅरंटीनं किंवा DD भरून आपल्याला तो डॉक्युमेंट सबमिट करायचा असतं आहे. ती अमाऊंट भरावं लागते त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या नावानं त्यांच्या अकाउंटला. आपण ती सबमिट केली, त्याच्यानंतर डिपार्टमेंट त्यांची प्रोसेस पुढं पूर्ण करते. ती वर्क ऑर्डर मंजुरीसाठी, फाईल मंजुरीसाठी वरती पाठवते आणि ती फाईल आपल्याला मंजूर होते, वर्क ऑर्डर आपल्याला मिळतो. पण झाली होती तिथून पुढं 90 दिवसाच्या पिरियडमध्ये वर्क ऑर्डर तयार होते. मग आपल्याला वर्क ऑर्डर मिळाला त्या दिवसापासून मग ते कामाची पिरियड चालू होऊन जाते, मुदत चालू होऊन जाते वर्क ऑर्डरची डेट असल्यापासून, आणि आपल्याला काम चालू करता येते, कामाला सुरुवात करू शकतो. तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देत असतो. काही डाऊट असतील तर तुम्ही विचारू शकता.